लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील माता बालकांचे आरोग्य ठणठणीत आहे का यासाठी दर महिन्याला राज्याच्या आरोग्य आयुक्तांकडून रँकिंग काढलं जातं. माता बालकांच्या आरोग्याच्या बाबतीत नाशिक जिल्ह्याला राज्यात एकोणीसावे रँकिंग मिळाले असून कुटुंब नियोजनात चोवीसावे रँकिंग मिळालेले असल्याची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे आयुष्यमान भारत योजनेत नाशिक जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. दर महिन्याला जिल्ह्याचा आरोग्य निर्देशांक काढला जातो. त्यानुसार संबंधित जिल्ह्याची कामगिरी लक्षात घेऊन त्यात सुधारणा करण्यासाठी सूचित केलं जातं. या अहवालाच्या आधारावर राज्याची कामगिरी ठरवली जाते. जागतिक बँक आणि केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण विभाग यांच्या माध्यमातून वार्षिक आरोग्य निर्देशांक जाहीर केला जातो. राज्याची कामगिरी सुधारवण्यासाठी वर्षभर जिल्ह्याच्या आरोग्य क्षेत्राची माहिती घेतली जाते आणि त्यानुसार त्यांचा गुणात्मक दर्जा ठरवला जातो. नाशिक जिल्ह्यातील बाल आरोग्य क्षेत्रात जिल्ह्याची कामगिरी अधिक सुधारावी लागणार आहे. नाशिक जिल्हा बाल आरोग्यामध्ये चोवीसाव्या क्रमांकावर असल्यानं त्यांना कामकाज सुधारण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. तर कुटुंब नियोजनामध्ये जिल्ह्याची कामगिरी चांगली दर्शवण्यात आली आहे. मात्र महिला आरोग्याचा विचार करता त्यामध्ये देखील आणखीन कामकाज करण्याचं सुचवण्यात आलेलं आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील आयुष्यमान भारत कार्ड धारकांची संख्या पंधरा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे तेवीस इतकी आहे. नगर जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर असून तिसऱ्या क्रमांकावर कोल्हापूर जिल्हा आहे. तर नाशिक जिल्ह्यात महिला आणि बालकांच्या आरोग्यासाठी करण्यात येणाऱ्या लसीकरणात जिल्ह्याची कामगिरी उत्तम राहिली आहे. राज्यात जिल्ह्याचा निर्देशांक दहा इतका देण्यात आलेला आहे. तर नाशिक जिल्ह्यातील आरोग्य संस्थांमध्ये राबवण्यात येणाऱ्या आरोग्यविषयक कामकाजांचे रँकिंग दर महिन्याला केलं जातं. त्यामध्ये कुटुंब नियोजन, आर सी एस, क्षयरोग दूरीकरण, मानसिक आजार केंद्र, आयुष्यमान भारत, तंबाखू नियंत्रण, हिवताप निर्मूलन आणि कॅन्सर अशा आरोग्यांच्या क्षेत्रातील कामगिरी लक्षात घेतली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.